नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो हे बघा, आता राकेश कितीही अर्नव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र येऊन न देण्यासाठी लावण्याची अगदी मदत करत असतो. लावण्याला आता मोहरा बनवून तो म्हणत असतो की हे बघ लावण्या, जर तुला आता उशीर झाला तर तुझ्या हातचा आता अर्नव हा जाईल, म्हणजे ईश्वरी आणि अर्नव एकत्र येतील. मग आता बघ तुला काय करायचं आहे. आता मात्र अर्नव आणि ईश्वरी मात्र ह्या दोघांना अगदी कितीही प्लॅन केले तरीसुद्धा मात्र एकत्र कसे येणार आहेत, कारण आता अर्नव आणि ईश्वरी या दोघांचीही ठरलेली जी आता म्हणजे ईश्वरीने अर्नवसाठी इतकं छान प्लॅनिंग प्रूफ केलेलं आहे, म्हणून आता अर्नव इतका खुश झालेला असतो. परंतु अर्नवला आता खूप शिंका येतात, त्या फुलांची त्याला ॲलर्जी जरी असली तरीसुद्धा मात्र आता ईश्वरी त्याच्यासाठी त्या ॲलर्जीवर काहीतरी उपाय म्हणून आता अर्नवला काहीतरी उपाय करून देते. आता उपाय करून दिल्यानंतर अर्नव आणि ईश्वरी या दोघांना तर वेगळं ठेवायचं. अंजली आणि अविनाश मामा यांचा तर प्लॅन सुरू असतो, काही झाले तरी आज मात्र हे दोघे तर एकत्र यायला हवे, कारण ईश्वरीने अर्नवसाठी इतकं छान फुलांचा बुके आणि रूम त्यांची रूम आहे तर ती मस्त डेकोरेट केली. आता काही झाले तरी आता ह्या दोघांमध्ये काही आता असं त्यांना वेगळं होईल असं कोणतंही काम यायला नको, म्हणजे आता त्या दोघांमध्ये आता दुसरं कोणीही यायला नकोय, ते दोघेच आता रूममध्ये असले पाहिजे, त्यांना डिस्टर्ब करायला कोणी नकोय. परंतु आता राकेश मात्र आता त्या दोघांना एकत्र न येऊन देण्यासाठी भरपूर प्लॅन करतो. तो अंजलीला म्हणतो की अंजली अगं हे बघ, आता आपण रात्री पत्त्यांचा डाव खेळूयात आणि त्यात म्हणजे ईश्वरी आणि अर्नवसुद्धा असले पाहिजे. आता अंजली म्हणते की नाही बरं का राजेशजी, अहो ते तर आता इतक्या दिवसातून एकमेकांना वेळ देतात, ईश्वरीने इतक्या दिवसातून माझ्या अर्नवला अगदी इतकं छान रूम वगैरे सजवली, ती इतकी खुश आहे, तिच्या चेहऱ्यावर इतका आनंद आहे. मग मात्र आता काही झाले तरी आता त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. तर आता राजेशला तर खूप वाईट म्हणजे राग येतो. तो म्हणतो की किती काही झाले तरी ही माझी बावट बायको, मला तर त्या दोघांना एकत्र येऊन द्यायचे नाही. आता मात्र त्याने घाईने लावण्याला बोलून घेतलेलं असतं. लावण्या मात्र आता घरी येते, परंतु आता लावण्याला असं वाटतं की आपण काहीतरी आता ज्यूसमध्ये एक औषध मिसळूयात जेणेकरून अर्नवला खूप झोप लागेल आणि त्या ईश्वरीला सुद्धा. आता ह्या दोघांच्या ज्यूसमध्ये आपण हे औषध जर मिसळले तर मात्र अगदी ह्या दोघांना झोप लागेल आणि आता काही होणार नाही. म्हणून आता राकेश आणि लावण्या अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या ज्यूसमध्ये औषध मिसळतात. परंतु आता लगेच हा राकेश मुद्दाम प्लॅन करतो. आता सगळेजण पत्त्यांचा डाव खेळणार आहे, तर सगळ्यांसाठी आता ज्यूस तर व्हायलाच पाहिजे, म्हणून आता ज्यूसचं नाटक करून अर्णव आणि ईश्वरीला तेच ग्लास गेले पाहिजे असे मात्र आता लावण्य आणि राकेशचा प्लॅन असतो. आता ईश्वरी आणि अर्णव, आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा अर्णव सर, आता तुम्हाला तर खूप शिंका येतात, आता मात्र ह्या शिंकावर उपाय म्हणून आपण जरा हवेमध्ये मोकळा पाय फिरून येऊयात. तर अर्णव म्हणतो की ठीक आहे ईश्वरी, तू म्हणशील तसे. आणि आता अर्णवला माहिती असतं की ईश्वरीने आपल्याला सॉरी म्हणण्यासाठी इतके काहीतरी प्रयत्न केलेले आहेत आणि आता आपण इतकं अगदी ईश्वरीला म्हणजे तिचं मन नाराज करायला नकोय. काही झाले तरी शेवटी मात्र आता ईश्वरी ही म्हणजे इतकी नाराज होईल, इतक्या अगदी आतुरतेने तिने हे सर्व केलेले आहे, मग आपण असं करायला नकोय असे मात्र आता अर्णव ठरवत असतो. अर्णव म्हणतो की काही झाले तरी आज रूममध्ये ईश्वरीला वेळ द्यायलाच हवा. तर आता ईश्वरीला वेळ द्यायला हवा म्हणून अर्णवसुद्धा खूप छान अगदी फ्रेश वगैरे होतो. परंतु आता लगेच अंजली म्हणते की हे बघ अर्णव, अरे तू जेवण वगैरे झाल्यानंतर लगेच रूममध्ये झोपायला जा आणि ईश्वरी तुझी वाटच पाहत असेल. तर आता लगेच राकेश म्हणतो की नाही नाही, आता मात्र जेवण वगैरे झाल्यानंतर आपल्याला काहीतरी पत्ते वगैरे खेळायचे आहेत आणि आज मात्र अर्णव आणि ईश्वरी आपल्यामध्ये असलेच पाहिजे. तर आता अर्णवला काही माहिती नसते. अर्णव म्हणतो की ठीक आहे, ईश्वरी आणि मी तर अगदी हा पत्त्यांचा डाव खेळायला तयारच आहे, मग आता काही हरकत नाही. आणि हे बघ ताई, तू आता ईश्वरीला बोलावून घेऊन ये. आता अंजलीच्या जीवाचा अगदी म्हणजे तिचं अगदी घाई सुरू असते. तिला असं वाटत असते की नाही, या दोघांना एकांत आज मिळायला हवा. ईश्वरीने इतके मेहनत करून रूम सजवली, मग तिचे हे मेहनत व्हायला जायला नको. आणि तिचा चेहरा इतका फुललेला होता तर तिच्या त्या चेहऱ्यावर अगदी नाराजगी दिसायला नकोय, म्हणून काही झालं तरी आता ह्या दोघांना आपल्याला बाहेर अगदी बोलवायचंच नाही. त्या दोघांना आता रूममध्येच अगदी एकमेकांबरोबर वेळ घालून द्यायचा. आता लगेच लावण्य तोपर्यंत सगळ्यांसाठी ज्यूस घेऊन येते आणि म्हणते की आज मात्र माझ्याकडून सगळ्यांसाठी ज्यूस असेल. आणि त्याच वेळेस मात्र लावण्यने आता ज्या म्हणजे ग्लासमध्ये आता हे औषध मिसळलेलं असतं बेशुद्धीचं, म्हणजे जास्त गुंगी येण्याचं औषध, आणि ते औषध मात्र आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या ज्यूसमध्ये मिक्स केलेलं असतं. आणि तेवढ्यात मात्र आता मामाने आता हे सर्व पाहिलेलं असतं. आता मामाच्या पूर्णपणे लक्षात येते की नक्की काहीतरी आता गडबड आहे. मामाला संशय येतो. तर आता लावण्यही थोडीशी बाजूला गेल्यानंतर आता मामाने मात्र तो ग्लास लगेच आता अगदी आदलाबदली केलेला असतो आणि जो आता हा गुंगीचं औषध आहे तो मिक्स केलेला ग्लास आहे तर तो आता राकेश आणि लावण्य ह्या दोघांना गेलेला असतो. आता लावण्याला असं वाटतं की नाही, आता मात्र हा ग्लास फक्त ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांनाच गेलेला आहे. आता लावण्य आणि राकेश एकमेकांकडे बघून अगदी खुश होऊन हसतात, परंतु मामाने मात्र आता यांचा प्लॅन यांच्यावरच उलटवलेला असतो. शेवटी मात्र आता अर्णव आणि ईश्वरी हे रूममध्ये येतात. आता हे दोघं रूममध्ये आल्यानंतर आता लगेच अर्णव म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, अगं तू मला thank you म्हणायचं होतं, मग त्यासाठी तू इतके प्रयत्न का केलेस? अगं फक्त तू माझ्या तोंडावर thank you म्हणली असती एक प्रेमाने स्माईल करून तर पुष्कळ काही झाले असते. इतकं सर्व करण्याची काय गरज होती मिस इंदोर? तर आता ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, अहो मी तुम्हाला किती वेळेस thank you म्हणण्यासाठी प्रयत्न केले, परंतु सर तुम्ही लक्षच दिले नाही. तुम्हाला thank you म्हणण्यासाठी मला तर किती प्रयत्न करावे लागले. आता अगदी 2-3 वेळेस मी आता हे प्रयत्न केले. तर आता अर्णव म्हणतो की हो, ते तर मी ओळखलं, कारण जेव्हा तू टिफिनमध्ये आता सॉरीची चिठ्ठी मला पाठवली होती ती चिठ्ठीसुद्धा मला सापडली आणि जेव्हा मला ब्रेकफास्ट तू देत होती तर तेव्हासुद्धा तुम्हाला सॉरी हा जो काही शब्द लिहिलेला होता तर त्याचा अर्थ मात्र मला कळाला. तर आता ईश्वरी लाजते. आता ईश्वरी लाजते आणि ईश्वरी म्हणते की अर्णव सर, अहो हे बघा, आज मात्र मी तुम्हाला माझ्या मनातील प्रपोज सांगत आहे. तर आता ईश्वरी आणि अर्णव मात्र एकमेकांबरोबर आता छान अशा गप्पा करत असतात. आता गप्पा करता करता मात्र अर्णव हा तेथे झोपी जातो आणि ईश्वरीला सुद्धा झोप लागलेली असते. एकाच बेडवर आता ते झोपी गेलेले असतात आणि आता मात्र एकमेकांच्या अगदी जे पडद्यामध्ये असतो तर तो पडदासुद्धा आता ते दोघांचा लावायचा राहिलेला असतो. आता दोघेही एकमेकांच्या इतके जवळ येतात, आता मात्र झोपेत त्यांना काहीही सुचत नाही. आता दोघेही अगदी मनाने तर एकत्र आलेले आहे, परंतु आज शरीराने सुद्धा ते एकत्र येतात आणि आता अंजलीच्या जे काही मनाजोगते आहे शेवटी ते झालेले असते. म्हणजे अर्णव आणि ईश्वरी मात्र आता यांची सुहागरात्र तर दणक्यात साजरी झालेली असते. आणि तिकडे आता हा लावण्या आणि राकेश मात्र तेथेच अगदी पत्ते खेळता खेळता त्यांचा जो डाव रंगलेला असतो तर तेथेच झोपी जातात. आता मात्र अंजलीला सुद्धा काही कळत नसतं की राकेश इतकी गाढ झोप कसे गेले असतील आणि ही लावण्यसुद्धा नक्की काहीतरी प्लॅन असेल. तर आता अविनाश मामाने ओळखलेलं असतं. अविनाश मामा म्हणतो, आता शेवटी यांचा प्लॅन तर मी यांच्यावर उलटवला, परंतु तिकडे अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं मिलन तर झालेलं असेल की नाही? तर आता अविनाश मामा आणि अंजलीला तर फारच आनंद होतो. त्यानंतर मात्र आता अविनाश मामाला राजेश आणि ह्या लावण्याकडे बघून खूप असं हसायला येत असतं. आता ह्या दोघांना वेगळं करण्याच्या नादामध्ये शेवटी ह्या दोघांनाच आता मी कसं वठणीवर आणलं आणि आता इथे झोपून राहा, म्हणजे आता तुम्हाला उठवायला कोणीच येणार नाही. तर आता लावण्यसुद्धा तिथे गाढ झोपी गेलेली असते, तिलासुद्धा काही कळत नाही की नक्की काय झाले ते. आणि राकेशसुद्धा, अंजली राकेशला उठवण्याचा आता खूप प्रयत्न करते, राकेश काही उठायला तयार नसतो. त्यानंतर मात्र आता अर्णव आणि ईश्वरी जेव्हा आता सकाळी उठतात तर ते एकमेकांच्या मिठीत असतात आणि आता त्या दोघांमध्ये रात्री जे होय म्हणजे घडायचं होतं ते घडून गेलेलं असतं. दोघांनासुद्धा काही कळत नाही. शेवटी आता दोघे आता एकमेकांकडे पाहत असतात. एकमेकांकडे बघून मात्र आता ईश्वरी तर खूप लाजत असते. आता ईश्वरीला सुद्धा इतकं म्हणजे छान वाटत असतं की अर्णवला आपण सॉरी म्हणायला गेलो आणि हे काय होऊन बसलं, म्हणून मात्र आता अर्णव खूपच खुश असतो. अर्णव आता ईश्वरीकडे बघतो, ईश्वरी लाजते. आता अर्णवचा जो काही फुलांचा बुके आहे तर तो तेथे बाजूला पडलेला असतो आणि आता ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांचं एकत्र आता मिलन झाल्यानंतर शेवटी आता ईश्वरी ही मात्र प्रेग्नेंट राहिल्यानंतर आता राकेश आणि लावण्य ह्या दोघांचा आता पूर्णपणे चेहरे अगदी बघण्यासारखे होणार असतात. कारण जे करायला नको होतं शेवटी तेच झालेले असते. कारण शेवटी ह्या दोघांना आता कितीही मात्र वेगळं करण्यासाठी या दोघांनी प्रयत्न केलेले असतात, परंतु शेवटी मात्र अर्णव आणि ईश्वरी एक होऊन लवकरच आता एक छान अशी गुड न्यूज ते देणार असतात. शेवटी आपले अर्णव आणि ईश्वरी एकत्र येऊन अगदी त्यांचं जे काही आता हे घडायचं होतं तर ते घडून गेलेलं असतं. त्यानंतर मात्र राकेश आणि लावण्य या दोघांना सकाळी जेव्हा जाग येते तेव्हा मात्र दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. दोघांना काही कळत नसतं की नक्की काय घडले, कारण आता अविनाश मामाने बरोबर यांना यांच्या पापाची शिक्षा दिलेली असते. कारण आता दोघांचेही डोकं अगदी जड पडलेलं असतं. आपण आता राकेश लावण्याला म्हणतो की आपण इथे कसं झोपलो, तर आता लावण्य म्हणते की मला माहिती नाही. आणि हे बघा अर्णव आणि ईश्वरी कुठे आहे. आता दोघंही घाईने उठतात, अर्णव आणि ईश्वरीला पाहायला जातात तर ते दोघे आपल्या आपल्या रूममध्ये तयार होत असतात. आता मात्र हे बघून राकेश आणि लावण्याला संशय येतो, कारण आपलाच प्लॅन आपल्यावर उलट उलटला आणि हे झालेच कसे, कारण नक्की आपल्या हातून काहीतरी झालेले आहे. कारण जे ज्यूसचे ग्लास आहे तर ते अर्णव आणि ईश्वरी या दोघांना न जाण्याऐवजी शेवटी ते आपल्याला गेले. आपल्याकडून एक खूप मोठी चूक झाली. तर आता राकेश लावण्यावर खूप ओरडतो. लावण्य म्हणते की हे बघा राकेशजी, माझ्यावर ओरडून काही उपयोग होणार नाही, कारण मी व्यवस्थित अगदी त्या ज्यूसच्या ग्लासमध्ये ते औषध मिक्स केलं होतं, परंतु आता ऐनवेळेस काय प्रॉब्लेम झाला ते मला नाही कळाले. तर अविनाश मामा ह्या दोघांचं बोलणं ऐकत असतो. आता हे दोघांचं बोलणं ऐकल्यानंतर अविनाश मामाला खूप हसू येत असते. आता अविनाश मामा आता मुद्दाम त्या दोघांच्या तोंडावर अंजलीला सांगत असतो की अगं बघितलंस ना कालची रात्र किती एन्जॉय ठरली ते, कारण अर्नव आणि ईश्वरी यांच्यासाठी तर आता ही रात्र अगदी कायम आठवणीतील राहील. त्या दोघांची जी काही आता ही ठरलेली जी मिलनाची रात्र आहे तर ती मात्र होऊन गेली. आता अंजली म्हणते की हो ना मामा, खरंच या क्षणाची तर मी अगदी आतुरतेने वाट पाहत होते. शेवटी ते दोघं तर आता एकत्र आलेच. आता ईश्वरीने मनापासून अर्नवला स्वीकारले हेच माझ्यासाठी पुष्कळ आहे, म्हणून अंजली आता खूपच खुश होते. आता मात्र अंजली म्हणते की मी सकाळी सकाळी त्यांच्या बेडरूममध्ये गेले होते तेव्हा मात्र ते दोघे अगदी गाढ एकमेकांच्या मिठीत झोपलेले होते. हे ऐकून आता राकेशचा आणि लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. आता मात्र राकेश हा अगदी इतका भडकलेला असतो. तर अंजली विचारते की काय अहो तुम्हाला काय झालं, तुम्ही काय इतके भडकलेले दिसतात. आता राकेश म्हणतो की मला एक महत्त्वाचं काम आहे, म्हणून तो जरा बाहेर जातो. बाहेर गेल्यानंतर आता त्याला इतका राग येतो, कारण आपला प्लॅन फ्लॉप कसा झाला हे त्याला काही कळत नसतो. म्हणून तो आता शेवटी जे व्हायचे नको होते तर शेवटी ते झालेले असते. आणि शेवटी अर्नव आणि ईश्वरी मात्र आता लवकरच गुड न्यूज देणार असतात. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.